पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रा असो अथवा इतरही मोठ्या यात्रेच्या कालावधीत शहरातील प्रमुख रस्त्यावरील रस्ता दुभाजक तसेच प्रमुख रस्त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यावर अनधिकृत डिजिटल फलक, मोठमोठे होर्डिंग लावले जात असल्याचं चित्र दिसून आलं आहे. मात्र या आषाढी यात्रा नियोजनासाठी प्रशासन घेत असलेल्या प्रत्येक बैठकीत शहरात बेकायदा डिजिटल बोर्ड अथवा होर्डिंग लावण्यात प्रतिबंध करण्यात बाबत कठोर भूमिका घेतली गेल्याचं दिसून आलं आहे. आता आषाढी एकादशी सोहळा अगदी 4 दिवसांवर येऊन ठेपलाय. अशावेळी प्रशासनानं दिलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष करीत काही जण शहरात डिजिटल फलक अथवा होर्डिंग्ज लावण्याचा प्रयत्न करतात. ही बाब लक्षात घेत पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी पंढरपूर शहर व परिसरात तसेच पालखी मार्गावर कोणीही अनधिकृत होर्डिंग्ज लावू नयेत. अनधिकृत होर्डिंग लावल्यास संबंधितावर तसेच होर्डिंग छपाई करणाऱ्याच्या विरोधातही कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा दिलाय.
पंढरपूरमध्ये आषाढी वारी 2025चा जो आषाढी यात्रा कालावधी आहे तो आता सुरू झालेला आहे. तर त्या अनुषंगाने जे पंढरपूर शहरात अवैध होर्डिंग्स किंवा फ्लेक्स हे लागत आहेत त्याच्या अनुषंगाने वारंवार सूचना दिलेल्या आहेत. स्थानिक प्रशासन, नगर परिषद जे आहे तो वेळोवेळी जे अनधिकृत फ्लेक्स बॅनर आहे त्याच्यावर कारवाई करत आहे. तरी परंतु काही जे लोक आहेत ते विनाकारण डिवायडरच्या मध्ये किंवा इतरत्र ठिकाणी परवानगी न घेता फ्लेक्स लावत आहेत आणि जे प्रिंटिंगवाले आहेत, जे फ्लेक्स तयार करून देत आहेत त्यांच्यापर्यंत देखील सूचना पोचलेल्या आहेत. आज सदर प्रिंटिंग प्रेसच्या लोकांची बैठक झालेली आहे. त्या अनुषंगाने मी DYSP Pandharpur Arjun Bhosale सर्व प्रिंटिंग प्रेसवाले आणि इतर स्थानिक नागरिकांना आवाहन करतो की आपण विनाकारण विनापरवाना कोणताही फ्लेक्स शहरामध्ये कुठेही चुकीच्या पद्धतीने लावण्याचा प्रयत्न करू नका. स्थानिक प्रशासन त्याच्यावर कडक कारवाई करत आहे. गुन्हा दाखल झाला तर संबंधित जी व्यक्ती आहे ज्याने लावला आहे त्याच्यावर देखील गुन्हा दाखल होणार आहे. तसेच जे प्रिंटिंग करून देणार आहे तो देखील त्यात आरोपी होणार आहे. सदर ठिकाणी कुठल्याही राजकीय पदाधिकाऱ्याच्या अनुषंगाने कोणत्याही महत्त्वाच्या रस्त्यावर डिवायडरच्या इथे चुकीच्या पद्धतीने लोकांना रहदारीस अडथळा होईल अशा पद्धतीने फ्लेक्स लावू नये. शहरामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी जिथं दिशादर्शक फलक गरजेचे आहेत त्याच्याच अनुषंगाने फ्लेक्स लागलेले आहेत आणि ज्यांनी परवानगी घेतलेली आहे रीतसर त्या परवानगीच्या फ्लेक्सवर देखील संबंधित प्रिंटिंग मालकाचं नाव, नंबर हे लावायचं आहे. तरी सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की विनाकारण प्रिंटिंग प्रेसवाल्यांवर देखील दबाव आणू नका आणि स्वतः देखील कोणत्याही प्रकारे फ्लेक्स हे चौकात किंवा डिवायडरवर लावण्याचा हट्ट करू नका. कायदेशीर कारवाईला सामोरं गेल्यास प्रिंटिंग प्रेसवाल्यावर देखील कडक कारवाई होणारच आहे, पण जे स्वतः लावणार आहेत इतर लोकांच्या माध्यमातून त्यांच्यावर देखील तात्काळ नगर परिषदेकडून गुन्हा दाखल झाल्यास मोठ्या कडक स्वरूपात कारवाई होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि सर्वांनी सहकार्य करावे.